जान्हवी खैरनार सांगायचं. चक्षुष पाटील.
12.
वन झालं वा.
एका डझन मध्ये किती असतात? 12 असतात, राईट?
डझन.
हा, व्हेरी गुड. तर 12 असतात एका डझन मध्ये, त्याप्रमाणे सोडवायचं. एका डझन मध्ये 12 वस्तू असतात, तर सिम्पली इथं एक डझन तर आहेच आहे, एक डझन, वन डझन. आणि हे ज्या चार वस्तू त्याला डिवाइड बाय 12 केलं तो गेट 1 4 अपॉन 12. आणि जर आपण 4 4 ने डिवाइड केलं दोघांना पण, तो गेट 4 4 1 4 4 1 1 upon 3. That was the answer here. ठीक आहे, तो सर्वांना समजत आहे की कशा प्रकारे मिक्स फ्रॅक्शन मध्ये करायचं.
वन 1/3 झालं
Sir.
हा.
पण 1 by
Mixed fraction chat box मध्ये कसं टाकायचं?
Sir.
मला येत नाही.
चॅट बॉक्स मध्ये मिक्स फ्रॅक्शन टाईप करताना वन टाईप करायचं, म्हणजे स्पेस द्यायचा आणि नंतर 1/4 टाकायचं.
सर.
म्हणजे आन्सर करेक्ट आहे माझं, पण टाकाय आलं नाही मला.
हा, बोलायचं. बाकी कोण बोलतो अजून?
सर.
हा.
सर, मेरा आंसर 1/3 आया.
हा, 1 1 अपॉन 3 ना?
हाँ, 1/3 आया मेरा, 1 1 1 upon 3 नहीं आया.
हाँ, मग चुकलं, रॉन्ग हो गया तुम्हारा. तो इसका ये देखो ना इधर कैसा छुड़ा है. वन डजन का वन रखने का और इसका 4 4 अपॉन 12 करने का, तो 1 4 अपॉन 12 मीन्स 4 4 से डिवाइड करेंगे तो 1 1 अपॉन 3 आता है. समजलं का तुम्हाला? तुमने ये नहीं लिया ना?
हो.
कळालं का बाकीच्यांना?
तर
हा, माईक बंद करायचा आहे. माईक बंद करायचा म्हणजे खरखूर खरखूर बंद होईल सर्वांची. आणि जे एक्झाम्पल आहेत आपल्याकडे हायर लेवलचे अजून आणि खूप काही उदाहरण आहेत. तुम्ही तसं काम नाही केलेलं. मी तुम्हाला म्हटलं होतं, तुम्ही फ्रॅक्शन वर सगळे सोडवून काढा, उत्तर सगळे काढा, हुडकून काढा, सोडवा, असं मी बरेच सांगितलं होतं. ठीक आहे. तर हा जो फ्रॅक्शनचं एक उदाहरण दिलं होतं, याच्यामध्ये लक्षात घ्या the points. याच्यामध्ये तुम्हाला असं विचारलं होतं की हे सगळे इक्विडिस्टंट आहे, the fraction represented by OP. ठीक आहे, तर ओपीचा अपूर्णांक काढा असं म्हणलं होतं. ओपीचा अपूर्णांक काढा. ठीक है. आता ओपीचा फ्रॅक्शन निकालने के लिए इसका देखेंगे हम कि जो ओपी है, तो ओपी बघा, O to P, O to P इथं ओपी आहे. टोटल ह्याचे किती पार्ट्स होतात हे बघा. कुठपर्यंत दिले त्यांनी आपल्याला? ओ टू वाय दिले, ओ टू वाय. म्हणजे याच्यामध्ये किती पार्ट झाले बघा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. तो 10 पार्ट हो गए ओ टू वाई तक. ठीक है. तो ओ टू पी कितना आता है? 8 पार्ट आले. तो किती आलं बघा याचं. मग जे उत्तर याचं येणार होतं ते किती आलं आपलं? ओ टू पी किती आलं? O to P OP और टोटल कितना आया? ओ टू वाय कितना आया? बरोबर का? 10. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 आलं. त्याच्यामुळे 10 काय आलं त्याचं? ओ टू वाय. ठीक है. तो ओ टू पी ची वैल्यू कितनी आते है? ओ टू पी की वैल्यू हमारे आते हैं 8 पार्ट्स.
और O to Y की वैल्यू कितने आते हैं? 10 पार्ट्स. तो फर्दर इसको हम रिड्यूस करेंगे दो दो से, तो हो गया 4/5. That was the answer here, 4/5. हेच उत्तर आपलं आलं होतं सुरुवातीला. समजलं सर्वांना? समजलं? आर बोराडे डिश लातवर करायचा आहे का? बोराडे गायब झाला. ते डबल विचारलं होतं ना हे प्रश्न. हा, बोलायचं बोराडे.
सर, पण बुक मध्ये 8/5 दिलंय.
बुक मध्ये 8/5 दिले का याचं?
हा.
अच्छा, मग 8/5 का दिला असं? एक मिनिट, आपण बघूया याच्यामध्ये. तर किती आले? 1, 2, 3, 4, हा 10, 11, 12. तो 11 12 हे एक्स्ट्रा होतात त्याच्यामध्ये. एक मिनिट, 12 भागिले 10 आणि जर त्याला रिड्यूस केलं तरी मग 6/5 आहे. नाही, that is not wrong, म्हणजे ते रॉंग असणार आहे. तर ते जे आलंय तुझं बुक मधलं आन्सर, त्यांनी जर सोडवून दिलं असेल तर एक फोटो काढून ग्रुपवर पाठवून दे. ठीक आहे?
हो सर.
हो, ठीक आहे. माईक बंद करायचं आहे आणि चॅलेंज आहे तुमच्यासाठी. बघूया तुम्ही सोडवताय का. सगळ्या फ्रॅक्शनच्या नादी लागा. फ्रॅक्शन तुम्ही जर आता नादी नाही लागला तर तुम्हाला फ्रॅक्शन काय सोडणार नाहीये. फ्रॅक्शन तुम्हाला असं सोडून देणार नाही. Sonali has 5 dozen chocolates. She gave 1/3 chocolates to the Ravi, 2/5 to the Ajay and 1/12 to the Rajat. Now how many chocolate does Sonali have? Mic बंद करा. तो सोनालीकडे 5 डझन चॉकलेट आहे. तिने 1/3 चॉकलेट रवीला दिले, 2/5 अजयला, 1/12 रजतला दिले. Now how many chocolate does Sonali have? सोनालीकडे किती चॉकलेट उरलेले आहेत हे तुम्हाला टाईप करायचं. क्वेश्चन नंबर 38 टाईप करायचं. येत नसेल तर मी टाईप करायचं.